सर्व शिक्षक व मुख्याध्यापक यांना माझा नमस्कार. आज दिनांक चार मार्च रोजी सर्वांना व्हॉट्सॲपवर एक मेसेज फिरत आहे पहा की जलद प्रगत महाराष्ट्र कार्यक्रम आढावा अंतर्गत उद्दिष्ट प्राप्तीचे ध्येय साध्य करण्यासाठी आपल्या शाळेच्या अचूक युडायस नंबरसह खालील फॉर्म भरावा असे पोस्ट फिरत आहे. मान्य संचालक महाराष्ट्र विद्या प्राधिकरण यांच्याद्वारा ही पोस्ट आहे मित्रांनो. तर हे लिंक भरणे फारसं अवघड नाही आहे. तर सर्वांनी आपलं नेट चालू करून हे लिंक कोणत्याही ब्राउझरमधून ओपन करा. समजा मी हे लिंकला टच करत आहे. ओपन झाल्यानंतर मला क्रोम किंवा you see browser कोणत्या ब्राउझरमधून ओपन करू ही लिंक असं विचारत आहे. मी समजा क्रोममधून ओपन करत आहे ही लिंक. हे पहा, ही लिंक माझ्याकडे ओपन झालेली आहे. जलद प्रगत शैक्षणिक महाराष्ट्रांतर्गत उद्दिष्टपूर्तीसाठी शाळानिहाय आढावा हा आपल्याला फक्त दोन मिनिटांमध्ये हा फॉर्म भरता येईल. या ठिकाणी पहा, पुणे विभागाच्या शाळांनी माहिती भरण्यासाठी एक नंबरच्या नावावर क्लिक करा. नंतर दोन नंबरला आहे नागपूर, नंतर औरंगाबाद, मुंबई, अमरावती, सहा नंबर नाशिक, सातला लातूर आहे, आठला कोकण आहे आणि सर्वात शेवटी नऊ नंबर कोल्हापूर विभाग. तर माझा लातूर विभागात, आमच्या लातूर विभागात शाळेतील मी सात नंबरला क्लिक करत आहे. हे पहा, सात नंबरला क्लिक केल्यानंतर अशी दुसरी स्क्रीन येईल, दुसरा फॉर्म येईल. त्यात सर्व मुद्दे स्टार केलेले आहेत, म्हणजे भरावंच लागणार आहेत आपल्याला. शाळानिहाय आढावा लातूर विभाग. पहिला आहे जिल्हा. जिल्हा आपला निवडण्यासाठी ऑलरेडी त्यांनी लिस्ट दिलेली आहे, फक्त त्या ठिकाणाहून आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यासाठी या खालील ॲरोवर बटन दाबा, टच करा. लातूर, नांदेड, उस्मानाबाद हे तीन जिल्हे आहेत. माझा लातूर आहे, मी लातूरला टच करून घेईल. नंतर माहिती भरणाऱ्याचे नाव, जो व्यक्ती जे मुख्याध्यापक किंवा शिक्षक माहिती भरत असतील, शक्यतो मुख्याध्यापक यांनी आपलं नाव भरायचं या ठिकाणी. नंतर माहिती भरणाऱ्याचा मोबाईल नंबर आपला प्रविष्ट करायचा आहे, दहा अंकी मोबाईल नंबर. आपल्या शाळेचा युडायस क्रमांक सत्तावीस अठ्ठावीस पुढे जो असेल तो. नंतर आपली शाळा डिजिटल आहे का, पाचव्या नंबरचा मुद्दा आहे, त्यालाही टच करून होय किंवा नाही असं निवडायचं आहे. वरील प्रश्नाचे उत्तर होय असल्यास, जर समजा पाचवा शाळा डिजिटल असेल तर खालील मुद्दे भरायचे आहेत. जर वरील नाही असेल तर हे मुद्दे भरायची आवश्यकता नाही आहे. शाळेमधील एकूण वर्गखोल्या आणि त्या वय पैकी डिजिटल वर्गखोल्या, समजा माझ्याकडे वरील शाळेमधील एकूण वर्गखोल्या सात असतील तर यापैकी डिजिटल खोल्या किती आहेत ते या ठिकाणी सांगायचं आहे. नंतर सातवा आहे, खालीलपैकी कोणत्या मार्गाने शाळा डिजिटल केली आहे. पाचवा जर मुद्दा असेल आपला डिजिटल शाळा आहेत का, तर याचं सातव्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. या ठिकाणी पर्याय आहेत पहा, कोणत्या मार्गाने तुम्ही शाळा डिजिटल केली आहात. या ठिकाणी टॅबलेट्स आहे, कॉम्प्युटर प्लस प्रोजेक्टर आहे, टी व्ही पेनड्राईव्ह आहे. बऱ्याच जणांकडे या ठिकाणचे वेगवेगळे पर्याय लागू असतील.
अन्यथा कुणाकडे नसतील तरीही लागू नाही असं बी ऑप्शन आहे, किंवा याच्या व्यतिरिक्त जरी काही आपलं तुमचं पर्याय असेल, मार्ग असेल तर त्या ठिकाणी सर्वात शेवटी ऑदर आणि असेल तर ते प्लीज स्पेसिफाय, जर या व्यतिरिक्त काही असेल तर या ऑदरला असं टिक करा आणि जो तुमचा पर्याय आहे असेल वे वेगळा तो या ठिकाणी चौकटी बॉक्समध्ये आपल्याला नमूद करायचा आहे. नंतर <clears throat> आठवा आहे, आपली शाळा आपण प्रगत शाळा घोषित केली आहे का? होय, नाही, लागू नाही या तिन्हीपैकी योग्य पर्यायाच्या वर्तुळास टिक करून घ्यायची आहे. नववा मुद्दा आहे, आपली शाळा ए बी एल आहे का, ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आहे काय? होय, नाही, लागू नाही. योग्य पर्यायापुढे आपण टिक करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी दहावा, आपली शाळा I S O नऊ हजार एक आहे का? होय, नाही. जे योग्य तुमचं उत्तर असेल ते टिक करून घ्या आणि सर्वात शेवटी डनला क्लिक करा. तुमच्यासमोर फॉर्म येईल. समजा भरला म्हणून सक्सेसफुली. मी या ठिकाणी बरेच मुद्दे भरले नाहीत म्हणून मला हा this question requires an answer हे असे बरेच लाल एरर येत आहे. पहा, अशा पद्धतीनं तुम्ही आपला फॉर्म फक्त दोन मिनिटामध्ये, अवघ्या दोन मिनिटामध्ये भरू शकाल. धन्यवाद.